विद्यार्थी मित्रांनो, TETच्या विद्यार्थ्यांसाठी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, for TET student, child psychology and pedagogy, या ठिकाणी एक प्रश्न विचारलेला आहे. Which school of psychology is associated with the statement "The whole is greater than the sum of its parts"? Options: first, structuralism; second, behaviourism; third, psychoanalysis; fourth, Gestaltism. मराठीमध्ये, संपूर्ण हे त्याच्या भागांपेक्षा अधिक असते या विधानाशी खालीलपैकी कोणता मानसशास्त्रीय संप्रदाय संबंधित आहे? पर्याय असे आहेत. नंबर 1, रचनावाद. 2, वर्तनवाद. 3, मनोविश्लेषणवाद. 4, समष्टीवाद. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे समष्टीवाद, गेस्टॉल्टिझम. याचं स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेले पहा. समष्टीवाद या संप्रदायाने अवबोध होताना जो साकल्याने किंवा समग्रतेने होतो हे सांगितलेले आहे. या संप्रदायाने अवबोधाचे आकृती पार्श्वभूमीचा नियम, समीपतेचा नियम, सान्निध्याचा नियम, सातत्याबाबतचा नियम हे सर्व नियम सांगितले आहेत.